नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे राज्य सरकारने maratha विरुद्ध ओबीसी वाद पेटून दिलाय. नेमका हा वाद पेटला कशामुळे? तुम्ही पाहिलं असेल manojjarangepatilांनी आपली मागणी पूर्ण करण्यासाठी परत त्यांना उपोषणाला बसावं लागलं आणि उपोषणाला बसून manojjarangepatilांनी राज्य सरकारकडे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा यासाठी मागणी केली. पण राज्य सरकारचं सध्या याकडे लक्ष नाहीये. पण या ठिकाणी सध्या पाहतोय महाराष्ट्रामध्ये maratha आणि ओबीसी वाद पेटून देण्याचा प्रयत्न कोणाचा होतोय? म्हणजे या ठिकाणी राज्य सरकार उघड्या डोळ्याने हे पाहणार आहे का की maratha ओबीसी वाद पेटवणार आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणार? अशा प्रकारचा कार्यक्रम राज्य सरकारला खरंच शंभर टक्के परवडणार आहे का? तुम्ही तरी लक्षात घ्यायला पाहिजे. सध्या maratha आणि ओबीसी जे काही सध्या लोक आहेत यांच्यामध्ये जे काही सध्या नातं आहे ते तोडण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत आहे. त्यांच्यामधला वाद पेटून देण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत आहे. राज्य सरकारने पाहिलं असेल manojjarangepatil ज्या ठिकाणी उपोषणाला बसले त्या ठिकाणचा रस्ता सुद्धा ज्या व्यक्तींना जायचा आहे त्यांना बंद करण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे. manojjarange पाटलांच्या उपोषणाला सहकार्य करण्यासाठी maratha समाजातील व्यक्तींचा या ठिकाणी बघितलं पाठिंबा वाढताना दिसतोय. तरी सुद्धा पाहिलं असेल वडीगोद्री या ठिकाणी जे काही सध्या रस्त्यावर उपोषण चालू आहे त्यांना सुद्धा बघितलं असेल कशा प्रकारे उपोषणाला बसवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही पाहिलं असेल अनेक उपोषण manojjarange पाटलांच्या विरोधात उभे केले आहेत. त्याचं कारण काय आहे की manojjarange पाटलांसोबत या ठिकाणी ओबीसी समाजाचा वाद झाला पाहिजे आणि या ठिकाणी राजकीय व्यक्तींची पोळी भाजली पाहिजे. राजकीय व्यक्तींची पोळी भाजण्यासाठी maratha आणि ओबीसी या दोघांमध्ये वाद पेटवणार आणि स्वतःचं राजकीय जे काही महत्वाचं पोळी आहे ती भाजून घेणार. या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम maratha आणि ओबीसी व्यक्तींनी लक्षात घ्यायला पाहिजे या दोघांमधले भांडण या ठिकाणी हे राजकीय हितापोटी आहे. आपलं हित कोणतं आहे? manojjarange पाटलांनी जे काही गोरगरीब लेकरांसाठी महत्वाचा लढा उभा केला तो लढा पुढे न्यायचा आहे. आणि या ठिकाणी पाहिलं असेल ओबीसी प्रवर्गातील लोकांनी सुद्धा थोडंसं लक्षात घ्यायला पाहिजे की maratha आणि ओबीसी या ठिकाणी लोकांनी जे काही वाद पेटून देण्याचा प्रयत्न केलाय तो वाद न पेटवता शांततेने महत्वाच्या गोष्टी निर्णयाच्या बाजूने बोलल्या पाहिजेत. कारण पाहिलं असेल maratha समाजातील व्यक्तींना शंभर टक्के माहिती आहे की आरक्षणाचा लाभ मिळवायचा असेल तर manojjarange पाटलांची मागणी योग्य आहे आणि त्याची अंमलबजावणी करावी लागते. आणि या ठिकाणी पाहिलं असेल ज्या व्यक्तींच्या कुणबी नोंदी सापडल्यात तर कायद्याच्या बाजूने त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी राज्य सरकार दिरंगाई का करते? त्याचं कारण पाहिलं असेल ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना भडकाऊ भाषणं देऊन ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना भडकावून manojjarange पाटलांचा लढा फोडण्याचं षडयंत्र चालू आहे. तुम्ही पाहिलं असेल ओबीसी प्रवर्गातील प्रत्येक व्यक्तीचा विरोध manojjarange पाटलांना नाहीये. ओबीसी प्रवर्गातील काही व्यक्ती manojjarange पाटलांच्या सहकार्यासाठी उभे आहेत, पण काही मोजके बघितलं असेल manojjarange पाटलांना विरोध करण्यासाठी शंभर टक्के उभे केले आहेत, जेणेकरून manojjarange पाटलांचा लढा फुटला पाहिजे. पण तो लढा फुटणारा नाहीयेच, कारण त्यांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे आणि हे शंभर टक्के राज्य सरकारला परवडणार नाहीये. कारण पाहिलं असेल सध्या विधानसभेच्या पूर्वी निर्णय घ्यायचा असेल तर वेळेच्या अभावी तुम्ही निर्णय चुकवणार असाल तर शंभर टक्के तुमचा परिणाम येणाऱ्या विधानसभेत दिसेल. पण तत्पूर्वी manojjarange पाटलांची परिस्थिती बिकट आहे.
याकडे राज्य सरकारने थोडं लक्ष घालायला पाहिजे. मनोज jarangepatilांचं उपोषण पाहिलं असेल, आजचा पाचवा दिवस आहे. मनोज jarangepatilांच्या उपोषणाकडे तुमचं कुठल्या प्रकारे लक्ष नाहीये आणि या ठिकाणी तुम्ही जे लोक मनोज jarangepatilांना भेटीगाठीसाठी जातायत त्यांचा सुद्धा रस्त्याची अडवणूक केली जाते. आणि याच्यावरून पाहिलं असेल maratha ओबीसी वाद पेटून देण्याचा प्रयत्न राज्य सरकारने थांबवावा आणि या उघड्या डोळ्याने राज्य सरकार हे वाद पाहणार असेल तर शंभर टक्के येणाऱ्या भविष्यात ते परवडणार नाहीये. कारण राज्य सरकारचं काम असतं कायदा व सुव्यवस्था या गोष्टीची सांभाळ करणं आणि maratha आणि ओबीसी व्यक्तींना सुद्धा सांगू इच्छितो, कायदा व सुव्यवस्था न बिघडता या ठिकाणी महत्त्वाचं उपोषण चालू आहे, त्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा पाहिलं असेल राज्य सरकारने या उपोषणाकडे जर उघड्या डोळ्याने नुसतं पाहत बसलं तर शंभर टक्के वाद पेटण्याची शक्यता आहे. याच्यावरून राज्य सरकारने कुठेतरी बोध घ्यायला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल वडीगोद्री या ठिकाणी कशा प्रकारे रस्त्यावर लोक एकमेकांच्या समोर आले आणि एकमेकांच्या समोर आले आणि जर कदाचित भिडले तर वाद पेटेल. राज्य सरकारने हे उघड्या डोळ्यांना न पाहता याच्यावर काहीतरी निर्णय दिला पाहिजे आणि मनोज jarangepatilांच्या उपोषणाचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कारण तुम्ही लोकांचे जीव सध्या धोक्यात घालताय. धोक्यात कशा प्रकारे? maratha समाजातील व्यक्तींचा जीव धोक्यात, या ठिकाणी ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचा जीव धोक्यात आणि या ठिकाणी मनोज jarangepatil जे उपोषणाला बसले त्यांचा सुद्धा जीव धोक्यात आहे. अशा प्रकारे राज्य सरकार जर उघड्या डोळ्याने बघणार असेल तर शंभर टक्के लोक तुम्हाला कशाच प्रकारचं विसरणार नाहीयेत. कारण लोकांच्या लक्षात आहे राज्य सरकार हे वाद शंभर टक्के उघड्या डोळ्याने पाहते आणि उघड्या डोळ्याने हा वाद पाहून राज्य सरकार निर्णय देणार नसेल तर कुठल्या प्रकारचा निर्णय सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात आहे हे लोकांना कळलंय. कारण सध्या जर तुम्ही हा वाद पेटवण्याचा प्रयत्न करणार असाल आणि स्वतःची पोळी भाजून घेणार असाल तर लक्षात ठेवा, राज्य सरकार भारतामध्ये अशा प्रकारचा निर्णय कधीच भेटणार नाही लोकांना वाटेल. आणि निर्णय राज्य सरकारने जर याच्यावर काहीतरी तोडगा नाही काढला तर लोकांनी जो काही महत्त्वाचा मागण्या केल्या आहेत आणि त्याच्यावर निर्णय नाही दिला तर कशा प्रकारचं राज्य सरकार महाराष्ट्रात जिवंत आहे हे लोकांना सुद्धा कळतंय. आणि सध्या तुम्ही उघड्या डोळ्याने पाहणार असाल आणि वाद पेटवणार असाल तर लक्षात ठेवा, राज्य सरकारचं काम असतंय या लोकांचा वाद मिटवला पाहिजे, वाद पेटवला नाही पाहिजे. वाद पेटवण्याचा प्रयत्न झाला आणि लोकांना कळाला तर लक्षात ठेवा राज्य सरकारवर कशा प्रकारे लोकांचे बोलणे असतील. सध्या तुम्हाला मोजक्याच लोकांचा विरोध दिसतोय, पण या लोकांमधून या दोघांमधला वाद जर वाढवण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा राज्य सरकारने सुद्धा याच्यावर तोडगा काढला पाहिजे, काहीतरी निर्णय दिला पाहिजे, मनोज jarangepatilांचं उपोषण सोडवलं पाहिजे आणि हा वाद मिटवला पाहिजे. कारण पाहिला असेल आजच maratha ओबीसी वाद पेटण्याचा प्रयत्न वडीगोद्री या ठिकाणी झाला, कारण त्यांची अडवणूक मनोज jarangepatilांना भेटण्यासाठी झाली, कारण त्यांना रस्ता दुसऱ्या बाजूने दिला पण तो रस्ता जाण्यासाठी नव्हताच. तुम्ही पाहिला असेल मनोज jarangepatilांचं उपोषण ज्या ठिकाणी आहे म्हणजे आंतरवाली सराटी या ठिकाणी, त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती त्यांच्या भेटीसाठी जातोय आणि त्यांचेच अडवणूक सध्या राज्य सरकार करतंय का, हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ज्यावेळेस maratha ओबीसी व्यक्ती एकमेकांसमोर येतील तर वाद पेटवण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून या दोघांना एकत्रितरित्या कशा प्रकारे निर्णय घेण्यासाठी राज्य सरकार पाऊल उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण त्यासाठी वेळ न लावता राज्य सरकारने याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे आणि याच्यावर काहीतरी निर्णय दिला पाहिजे. सगळे सोयऱ्याचा असेल किंवा हैदराबाद गॅजेटचा असेल, तुम्हाला जर निर्णय द्यायचा आहे तर तात्काळ द्या, द्यायचा नसेल तर या ठिकाणी स्पष्टरित्या सांगा की सगळे सोयऱ्याचा निर्णय होणार नाही, हैदराबादचा गॅजेटचा निर्णय होणार नाही. तर या ठिकाणी manojjarange पाटलांना शंभर टक्के योग्य ते निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही जास्त प्रमाणात वेळ खाऊ नका. कारण तुम्ही पाहिलं असेल कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण देत नाहीयेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणार का नाही हे सांगत नाहीयेत, हैदराबाद गॅजेट लागू करणार नाही हे सांगत नाहीयेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही फक्त maratha समाजातील व्यक्तींची खेळवणूक करून ठेवली. म्हणजे एक तर हो किंवा नाही याच्यामध्ये स्पष्टीकरण न देता या ठिकाणी तुम्ही सध्या मना manojjarange पाटलांच्या उपोषणासाठी तुम्ही कुठंतरी वेळ खाऊपणा करतायत. यामुळे राज्य सरकारने लक्षात ठेवायला पाहिजे, maratha ओबीसी मध्ये वाद पेटवण्याचा खरा षडयंत्र कोण रचतंय हे लोकांना माहिती आहे. आणि रचण्यासाठी तुम्हाला जर गोड वाटत असेल तर हा गोडवा जास्त दिवस टिकणार नाहीये, एवढं तरी लक्षात ठेवा. सध्या तरी maratha आणि ओबीसी बांधव हा एकत्रितरित्या राहतोय, सोबत जातोय, पण त्यांच्यातला वाद पेटवण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर हेच लोक तुमच्या विरोधात कशा प्रकारे जातील एक दिवस तुम्हाला कळणार नाही. यावरूनच तुम्हाला सांगायचं आहे, सध्या manojjarange पाटलांची सगळे सोयऱ्याची अंमलबजावणीचा निर्णय द्या, नाही तर या ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरणात्मक सांगावं लागेल की सगळे सोयऱ्याची तुम्ही अधिसूचना काढली, याचा अर्थ maratha समाजाची तुम्ही दिशाभूल केली. सुरुवातीलाच निर्णय द्यायचा नसेल तर अधिसूचना काढली कशाला? manojjarange पाटलांनी उपोषण केलंच नसतं, manojjarange पाटलांनी वेगळा मार्ग निवडला असता, पण या ठिकाणी तुम्ही आशेला लावलो आणि maratha समाजातील व्यक्तींची दिशाभूल करून धोका दिला, हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून राज्य सरकारने हा वाद पेटवण्यापेक्षा हा वाद कसा थांबेल आणि या ठिकाणी maratha ओबीसी वाद जास्त प्रमाणात न वाढता तो कमी झाला पाहिजे आणि लोकांची जी भावना आहे maratha आणि ओबीसी मधली ते एकमेकांच्या सोबत राहतात, त्यांच्यामधला वाद नका पेटू, त्यांच्यातला वाद थांबवा, हीच या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणं आहे. कारण राज्य सरकारने maratha ओबीसी मधला वाद पेटवण्याचा प्रयत्न करतायत आणि ओबीसी बांधवांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की manojjarange पाटलांनी तुमच्या आरक्षणासोबत लढाई करण्यासाठी पुढे येत आहेत, पण manojjarange पाटलांच्याच उपोषणाला का विरोध होतोय याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. कारण तुम्ही पाहिलं असेल धनगर आरक्षण असेल त्याला सुद्धा manojjarange पाटलांनी पाठिंबा दिला, पण या ठिकाणी manojjarange पाटलांनाच विरोध का होतोय? शंभर टक्के या ठिकाणी manojjarange पाटलांना विरोध करण्यासाठी कदाचित सुपारी घेतली का काय हा लोकांच्या मनात प्रश्न उद्भवतोय. एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो.
ठीक आहे, तर लोकांनी सुद्धा लक्षात ठेवा की manojjarange पाटलांचा पाठिंबा वाढताना दिसतोय, म्हणून कदाचित राजकीय व्यक्तींना असं वाटतंय की manojjarange पाटलांच्या भेटीसाठी गेल्यावर शंभर टक्के आपल्याला फटका बसतो की काय, पण फटका बसणार नाही. manojjarange पाटलांची मागणी पूर्ण करा, सगळे स्वराची अंमलबजावणीचा निर्णय द्या, हैदराबाद गॅझेट लागू करा, तर शंभर टक्के हेच लोक गुलाल उधळतील असं manojjarange पाटलांनी स्पष्टीकरण दिलं आहे. ते न विसरता याच्यावर तोडगा काढा आणि निर्णय घ्या. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.